जय भवानी, जय शिवाजी, जय. जवळजवळ 1.5 टन वजन एवढी मोठी मूर्ती त्यांनी घडवली आहे. या ठिकाणी
जय शिवराय. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. नमस्कार, मी गुरु पाताडे. मी आज आलो आहे पन्हाळे गावी, Panhale Malwadi. श्री शिवसमर्थ प्रतिष्ठान या मंडळाने तब्बल 1.5 टनाची पाषाणी मूर्ती, शिवाजी महाराजांची 1.5 टनाची पाषाणी मूर्तीची स्थापना केली आहे. चला तर आपण त्यांच्याकडूनच पुढची माहिती घेऊया. मला असं कळलं आहे की मूर्ती करायला, ही मूर्ती बनवायला 9 ते 10 महिने गेलेत.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव. जय शिवराय. मी समीर श्रीधर तावडे, श्री शिवसमर्थ प्रतिष्ठान Panhale Malwadi आणि ही सर्व जी मंडळी आहे ही आमच्या या श्री शिवसमर्थ प्रतिष्ठान Panhale Malwadi या कार्यकारिणीमधली मंडळी आहे. आज आपण या ठिकाणी छत्रपती शिवरायांचं अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचं भव्य दिव्य असं स्मारक जे आज या ठिकाणी उभं राहिलेलं आहे, निर्माण झालेलं आहे. तर या सर्व स्मारकाच्या निर्माणामध्ये या सर्व मंडळींची खूप कष्ट आहेत, मेहनत आहे आणि तीव्र इच्छाशक्ती आहे. आणि सर्व पन्हाळे गाव असेल, त्याचप्रमाणे ज्या ज्या देणगीदार मंडळी आहेत ज्यांनी आम्हाला आर्थिक मोलाचं सहाय्य केलं, तर या सर्वांच्या हातभारातून हे जे काम आहे ते उभं राहिलेलं आहे.
ही शिवरायांची जी सिंहासनाधिष्ठित मूर्ती दिसते, ही मूर्ती बनवणारे जे मूर्तिकार आहेत ते कुडाळ मानगाव या ठिकाणी राहणारे श्री रुपेश मेस्त्री यांनी जवळजवळ 9 ते 10 महिने या एका काळ्या दगडामध्ये ही मूर्ती कोरलेली आहे. साधारणतः 5 फुटापेक्षा जास्त उंची आणि जवळजवळ 1.5 टन वजन एवढी मोठी मूर्ती त्यांनी घडवली आहे. या ठिकाणचं जे सर्व काम दिसतंय आणि या स्मारकासाठी ही दिलेली जागा जी आहे ती या सर्व मंडळींच्या देणगीतून मिळालेली आहे किंवा त्यांनी ती या स्मारकासाठी म्हणून दिलेली आहे. आजूबाजूचे जे तटबंदीचं काम आहे हे सगळं करत असताना विचार एकच होता की आज आपण पाहतोय की आज आपला जो हिंदू धर्म आहे, आपली संस्कृती आहे, आपली परंपरा आहेत, आपले सण उत्सव आहेत, जे आज टिकून राहिले आहेत ते फक्त आणि फक्त आपलं जे आराध्य दैवत आहे ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामुळे. आज आपली जी सर्व ओळख आहे ती छत्रपती शिवरायांमुळे आहे आणि पुढील पिढीला त्यांचे विचार कळावेत, पुढील पिढीला आपली परंपरा कळावी आणि त्याचप्रमाणे आपली शिवरायांच्या विचारांची ओळख होऊन आचरणात त्याचं रूपांतर व्हावं आणि समोर आदर्श असेल तरच एक चांगली कृती घडते. आणि याच शुद्ध भावनेने आम्ही सर्वांनी मिळून एकत्र आलो आणि हे जे स्मारक आहे ते उभं केलेलं आहे. दिनांक 31 मे रोजी या ठिकाणी Pran pratishthan Sohala पार पडला आणि त्यापासून आजपर्यंत आणि पुढे 6 जून जो शिवराज्याभिषेक दिन म्हणून ओळखला जातो, हिंदू साम्राज्य दिन म्हणून ओळखला जातो, तर या 6 जूनपर्यंत हे कार्यक्रम सातत्याने चालणार आहेत. पहिल्या दिवशी प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त जे काही शास्त्रोक्त पद्धतीने असणारे विधी आहेत ते विधी या ठिकाणी मूर्तीचे विधी पार पडले. होम हवन, जलाभिषेक, मृत्युंजय यज्ञ यासारखे विधी पार पडले. सायंकाळी या ठिकाणी स्थानिक ढोल वादन झालं. त्यानंतर लाठीकाठी पथक त्यांचा या ठिकाणी कलाविष्कार सादर करण्यात आला. रात्री ढोल पथक होतं आणि त्यानंतर 1 जून ते 5 जून या दरम्यान या ठिकाणी आजूबाजूची जी पंचक्रोशीतली गावं आहेत त्या ठिकाणी असणारी भजन मंडळ आहेत, ढोल वादन पथकं आहेत, तर त्यांचे कार्यक्रम या ठिकाणी सादर होत आहेत. आणि 6 जूनला शिवराज्याभिषेक दिनानिमित्त सर्वांना एकत्र येण्याची एक मोठी संधी प्राप्त व्हावी म्हणून या ठिकाणी सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन केलेलं आहे. सायंकाळी महिलांसाठी हळदी कुंकू आहे आणि रात्री ढोल वादन व त्यानंतर कोल्हापूर येथील शिवशाहीर सदाशिव निकम यांचा या ठिकाणी पोवाड्याचं सादरीकरण या ठिकाणी होणार आहे. उद्देश एकच आहे की त्यानिमित्तानं पंचक्रोशीतील मंडळ या ठिकाणी येईल. या ठिकाणी जे काही छोटं मोठं कार्य या ठिकाणी जे घडलेलं आहे किंवा शिवरायांची जी काळाची गरज आहे, आम्ही सुद्धा स्मारक घडवताना गाव ते ते छत्रपती ही जी संकल्पना आहे जी आज अनेक ठिकाणी राबवली जाते, तर त्या संकल्पनेतून हे आम्ही साकार केलेलं स्मारक आहे. तर असं स्मारक गावोगावी व्हावं आणि नुसतं स्मारक बांधलं म्हणजे झालं नाही. आज आम्ही या ठिकाणी एकत्र येत असताना या ठिकाणी आता मूर्ती आम्ही बसवली, पण यापूर्वी वर्षभर आम्ही या ठिकाणी नुसता शिवरायांचा एक छोटासा फ्लेक्स लावून सर्व सण आम्ही या ठिकाणी एकत्र येऊन साजरे केले. तर अशाच प्रकारे येणारा भविष्यातील प्रत्येक सण, कारण तो सण आज महाराजांमुळे आपण साजरा करतोय, तर तो इथं साजरा आम्ही सर्वजण मिळून करणार आहोत आणि तीच प्रेरणा आजूबाजूच्या गावातील लोकांना मिळावी आणि म्हणून त्यासाठी म्हणून या सर्व कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. धन्यवाद. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव.